चला, आज एका अशा मंदिराची गोष्ट ऐकूया ज्याचा पाया एका वैयक्तिक दुःखावर रचला गेला, पण जे आज श्रद्धेचं आणि सेवेचं एक सुवर्ण शिखर बनलं आहे. विचार करा, हे मंदिर किती वैभवशाली असेल. इथली जी मुख्य गणेशाची मूर्ती आहे ना, ती जवळपास 40 किलो सोन्याने मढवलेली आहे. आणि इतकंच नाही, दरवर्षी 1 लाखापेक्षा जास्त भक्तगण या गणपतीच्या दर्शनासाठी येतात. पण एवढं सगळं वैभव, यामागे खूप मोठी हृदय पिळवटून टाकणारी कहाणी आहे. तर प्रश्न हा आहे की भारतातल्या सगळ्यात श्रीमंत मंदिरांपैकी एकाची सुरुवात एका सामान्य कुटुंबाच्या वैयक्तिक शोकांतिकेने कशी काय झाली? चला, सगळ्यात आधी आपण आजच्या काळात येऊया आणि बघूया की आज हे मंदिर कसं आहे, काय आहे याची ओळख. तर आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर म्हणजे पुण्याची एक शान आहे, एक ओळख आहे. बाप्पांची मूर्ती बघा, 2.2 मीटर उंच आणि 1 मीटर रुंद, किती भव्य! आणि मंदिराची रचना अशी काही केली आहे की रस्त्यावरून चालताना सुद्धा तुम्हाला बाप्पांचं थेट दर्शन होतं. पण हे फक्त एक मंदिर नाहीये, तर महाराष्ट्रातल्या सगळ्यात श्रीमंत ट्रस्टपैकी एक या मंदिराचं व्यवस्थापन पाहतं आणि म्हणूनच हे एक मोठं सांस्कृतिक आणि सामाजिक केंद्र बनलं आहे. मोठमोठे सेलिब्रिटी, राजकीय नेते दरवर्षी इथे न चुकता दर्शनासाठी येतात. पण आता या वैभवाच्या मुळाशी जी गोष्ट आहे ती जाणून घेण्यासाठी आपल्याला इतिहासात डोकावून बघावं लागेल. थेट 1800च्या दशकात, जिथे एका यशस्वी मिठाईवाल्याच्या आयुष्यात आलेल्या एका वादळाने सगळं काही बदलून टाकलं. हे आहेत श्री दगडूशेठ हलवाई, त्या काळातले पुण्यातले एक मोठे यशस्वी मिठाईवाले आणि श्रीमंत व्यापारी. आणि तुम्हाला सांगतो, त्यांचं मिठाईचं दुकान आजही पुण्यात दगडूशेठ हलवाई स्वीट्स या नावाने दत्ता मंदिराजवळ आहे. सगळं काही सुरळीत चालू होतं, पण त्यांच्या या यशस्वी आयुष्याला एक खूप मोठं दुःख लागलं. त्या काळात प्लेगची एक भयंकर साथ पसरली होती आणि याच साथीमध्ये दगडूशेठ आणि त्यांच्या पत्नी लक्ष्मीबाई यांनी आपला एकुलता एक मुलगा गमावला. आणि त्यांचं हे दुःख किती मोठं होतं हे समजून घेऊया. त्यावेळची परिस्थिती जरा समजून घेऊया. ही होती तिसरी प्लेग महामारी, जी चीनमधून सुरू झाली आणि बघता बघता जगभर पसरली. आणि फक्त भारतात या साथीने अंदाजे 1 कोटीपेक्षा जास्त लोकांचा जीव घेतला होता. विचार करा, अशा भयंकर परिस्थितीत दगडूशेठ आपल्या मुलाला मुकले होते. पण मग या प्रचंड दुःखातून सावरण्यासाठी त्यांनी जे पाऊल उचललं ना, तेच पुढे जाऊन या महान मंदिराचा पाया ठरलं. असं सांगितलं जातं की मुलगा गेल्यामुळे हे जोडपं पूर्णपणे खचून गेलं होतं. तेव्हा एका साधूंनी त्यांना एक सल्ला दिला. त्यांनी सांगितलं की तुम्ही गणेशाची मूर्ती तयार करा, तिची स्थापना करा आणि रोज तिची पूजा करा.
आणि मग याच सल्ल्यानुसार दगडूशेठ आणि लक्ष्मीबाई यांनी 1893 साली गणपतीच्या मूर्तीची स्थापना केली. ही मूर्ती फक्त त्यांच्यासाठी नव्हती, तर प्लेगच्या साथीने त्रस्त झालेल्या संपूर्ण समाजासाठी एक आशेचा किरण, एक सांत्वन ठरली.
पण ही गोष्ट फक्त एका कुटुंबाच्या भक्तीपुरती मर्यादित राहिली नाही. खूप लवकरच ही भक्ती भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या एका मोठ्या चळवळीशी जोडली गेली.
आता सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात कोणी केली याबद्दल वेगवेगळी मतं आहेत. एकीकडे भाऊसाहेब रंगारी, जे एक स्वातंत्र्य सैनिक होते, त्यांनी 1892मध्येच लोकांना एकत्र आणण्यासाठी हा उत्सव सुरू केला होता, ब्रिटिशांविरुद्ध एक प्रतीक म्हणून. आणि मग 2 वर्षांनी म्हणजे 1894मध्ये लोकमान्य टिळकांनी या उत्सवाला एक खूप मोठं व्यापक स्वरूप दिलं. त्यांनी याला स्वातंत्र्य लढ्यासाठी भारतीयांना एकत्र आणण्याचं एक शक्तिशाली माध्यम बनवलं.
आणि याच राष्ट्रीय जागृतीच्या काळात दगडूशेठ हलवाई यांचा गणपती बघता बघता पुण्यातला सर्वात आदरणीय आणि लोकप्रिय गणपती बनला. तो लोकांच्या एकतेचं आणि श्रद्धेचं एक मोठं केंद्र बनलं होतं. पण या मंदिराची कहाणी इथेच थांबत नाही. ती फक्त पूजा अर्चा आणि उत्सवापुरती मर्यादित राहिली नाही. या मंदिराने आपलं ध्येय उपासनेपासून थेट मानव कल्याणापर्यंत नेऊन पोचवलं.
आज श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट भक्तांकडून येणाऱ्या देणग्यांमधून अनेक सामाजिक कार्य करतो. यामध्ये वृद्धांसाठी पिताश्री नावाचा एक वृद्धाश्रम आहे. गरीब आणि वंचित मुलांच्या शिक्षणासाठी आणि आर्थिक मदतीसाठी योजना आहेत. 24 तास मोफत रुग्णवाहिका सेवा आहे. एवढंच नाही तर छोट्या व्यावसायिकांना मदत करण्यासाठी सुवर्णयुग सहकारी बँकसुद्धा आहे. वीटभट्टी कामगारांसाठी घरं आणि दररोज हजारो गरजू रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना मोफत जेवण. ही यादी खूप मोठी आहे.
आणि या सगळ्या कामांमागे एकच विचार आहे, एकच तत्वज्ञान आहे, सार्वजनिक. सार्वजनिक म्हणजे सर्व लोकांसाठी. ट्रस्टचा हाच विश्वास आहे की लोकांची सेवा करणं हीच देवाची खरी पूजा आहे.
चला तर मग आता या संपूर्ण प्रवासाचा एकदा आढावा घेऊया. एका वैयक्तिक दुःखापासून सुरू झालेला हा प्रवास एका मोठ्या सामाजिक वारसापर्यंत कसा पोहोचला ते पाहूया.
या प्रवासाचे आपण चार महत्त्वाचे टप्पे बघू शकतो. सुरुवात झाली एका कुटुंबाच्या वैयक्तिक दुःखातून. त्यातून जन्म झाला एका समाजाच्या सामुदायिक श्रद्धेचा. हीच श्रद्धा पुढे जाऊन देशाच्या एकतेचं प्रतीक बनली आणि आज ती सार्वजनिक सेवेचा एक महान वारसा म्हणून आपल्यासमोर उभी आहे.
आणि ही संपूर्ण कहाणी आपल्याला एका महत्त्वाच्या प्रश्नावर विचार करायला लावते की एखाद्या व्यक्तीची वैयक्तिक श्रद्धा इतरांच्या भल्यासाठी म्हणजेच सार्वजनिक हितासाठी किती मोठी प्रेरणा ठरू शकते, नाही का?